मी मनाली राऊळ, भाकरीवाले पाटील महिला समूहा मार्फत आम्ही लंच होम सुरू केला आहे. अलिबाग हे टुरिस्टचं प्लेस आहे, त्याच्यामुळे इथे बरेच सारे पर्यटक येत असतात. तर अ, पर्यटनाचा बिझनेस इथे होऊ शकतो चांगल्या प्रकारे. हे सगळं आम्ही लक्षात घेऊन आम्ही भाकरीवाले पाटील अ, महिला समूहामार्फत लंच होम सुरू केले.
घरच्या लक्ष्मीच्या हाताची चव आणि शुद्धता हीच आमची ओळख हे ब्रीदवाक्य घेऊन सहान अलिबाग येथील श्रीमती वैभवी राऊळ यांनी पर्यटनाची संधी ओळखून स्वतःच्या कष्टावर आधारलेला भाकरीवाले पाटील लंच होम हा व्यवसाय उभारला आहे, जो आज अनेक महिलांसाठी प्रेरणा बनला आहे.
आमच्या व्यवसायाची सुरुवात म्हणजे आम्ही अ, सुरुवातीला अ, भाकरी सप्लाय करायचो हॉटेल्सना. तर सुरुवातीला आम्ही साधारण दिवसाला पन्नास भाकऱ्या प्रोव्हाइड करायचो. त्याच्यानंतर वाढत गेला आम्हाला, आमची डिमांड वाढत गेली भाकऱ्यांची. त्यानंतर दिवसाला आम्ही हजार, दीड हजार ते दोन दोन हजारपर्यंत पण डेली आम्ही भाकऱ्या प्रोव्हाइड करायचो. मग त्या हेतूनेच आम्ही आमच्या लंच होमचं नावसुद्धा भाकरीवाले पाटील लंच होम हे दिलं.
महालक्ष्मी सरसला आमचा व्यवसाय खूप चांगला झाला. आम्हाला म्हणजे स्वतः आम्ही क आमच्या घरगुती पद्धतीने जेवण करून देत दिल्याबद्दल आम्हाला याचा अभिमान वाटत होता आणि सगळ्यात जास्त आमचा सेल झाल्यामुळे आम्हाला त्याच्यावरून जास्त समाधान झालं.
वैभवीताई राऊळ यांच्या धैर्य, अथक मेहनत आणि उमेद अभियानाच्या पाठिंब्यामुळे उभा राहिलेला हा व्यवसाय आज तीस लाखांच्या वार्षिक उलाढालीपर्यंत पोहोचला आहे. महिलांच्या स्वयंपूर्णता आणि सक्षमीकरणासाठी हा व्यवसाय एक प्रेरणादायी उदाहरण ठरला आहे.
आता घ आम्ही स्व महिला घर घरीच राहणार होतो, पण स्वतःच्या मेहनतीने आम्ही काहीतरी करू शकतो त्याचा आम्हाला अभिमान वाटला आणि त्यामुळे म्हणजे आम्ही काय आम्हाला उमेदने जे पुढे जाण्याचं प्रोत्साहन दिलं आणि हे दिलं, त्याच्यामुळे आम्ही आमच्या जे पायावर उभे राहू शकलो.
उमेदच्या माध्यमातून मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं. तसेच उमेदचं खूप स्ट्रॉंग नेटवर्क आहे राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, तसेच तालुका स्तरावरून देखील आम्हाला वेळोवेळी मदत मदत असते.